नमस्कार मित्रांनो, नमस्कार मंडळी.
बघा मंडळी, हे कसं आहे आपलं बघा इकडे.
दाखवा मग तुम्हीच कसं आहे ते.
दाखवतो, हे घ्या.
दाखवा.
मटन रस्सा 300 लिटर हत्तीच डायरेक्ट.
मागं वडा की जरा टोपा दिसू दे की स्पष्ट.
हे बघा.
आहे का?
पक्का नादच खुळा.
नादच खुळा.
यावं लागतं हॉटेल खरं तेच.
यावं लागतं हॉटेल.
खरं तेच.
खरं ते. दादा इकडे सुद्धा वा.
बघा हे घ्या सूप, हो का हे सूप आपलं. हो का हे 200 लिटरचा हत्ती, हो का हे घ्या soup, mutton soup.
Mutton soup एकच नंबर.
आणि आज कितीचा बेत आहे?
आज आहे चारचा बेत.
चारचा बेत आहे.
सकाळ सकाळ चार शिजवले ती का हो?
आणि अख्ख्या टॉपचं बारामतीचं अख्ख्या टॉपचं हॉटेल म्हणलं तर हॉटेल खरं तेच.
यावंच लागतंय.
यावंच लागतंय.
हा, आणि हे आमचं मॅनेजर आहेत, बाहेरचं सगळे हँडल करतात.
सर्व सर्व.
हा, म्हणजे सगळंच हँडल करतात. हा, बाहेरचं बिन सगळंच, बाकीचं सगळं.
बाकी सगळं हँडल करावं लागतंय, करणं गरजेचं आहे.
हा, ह्यांच्याकडे हँडेल आहे एक हँडेल. हँडेल इंजिन कसं फिरवतात तसंही सगळे हँडल करतात. हा हा.
आणि हे
हे बघा, हो का, हे ताट लावले ते.
सेटिंग आपलं.
सेटिंग आहे ताटाची.
म्हणजे आता रेडी झालं आपलं.
रेडी झालं आहे का? हो, इकडं मटण पण भरलंय. दिसलं का? हो का? हो का? ही आपली क्वांटिटी असते पिसांची.
आणि आतापर्यंत
हां.
आणि आतापर्यंत 47 ताटं गेलेली आहेत. आणि ह्याच्या पुढे आता हे 48, 48, 49, 50, 51, 52, 53 असं लाईनशीर लावलं, पद्धतशीर लावलेलं आहे.
हा हा मटण वगैरे आहे इकडं. भाकरी मामी.
मग आणि आमचा मामी आणि मामी आजपर्यंत कधी येऊन भाकरी करून पडू दिली नाही.
मामी तर भाकरी चालल्या.
किती बी येऊ द्या, किती बी कष्ट येऊ द्या.
दोनच बाया आहे भाकरी करतात, दोनच बाया भाकरी करू का.
दोनच बाया.
एक नंबर आहे. भाकरी बघा हो का कशा असतात हो का, पद्धतशीर लावून ठेवलेल्या आहेत तुम्ही बघा.
पद्धतशीर सगळ्या.
एक नंबर आहे त्या भाकरी.
हा.
एक नंबर भाकरी त्या, करपलेलं नाही, काय नाही.
आहे का नाही?
हा, एकदम व्यवस्थित भाकरी त्या.
व्यवस्थित भाकरी द्या, नंबर एक भाकरी खायला बी बसत वाटते ना.
हा, मग काय?
हा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं चालू आहे. बाहेर रवी शिंदे कुठे गेल्यात बघायचं का तुम्हाला? का दाजी, लगेच पळून चालला का व्हिडिओ आणला की? हा.
काय म्हणतात ना?
काय म्हणता, शिजलं का तुमचं?
झाली झाली का रेडी?
हा? रवी शिंदे बघा, हातात बघा कसं बघा, पिना बघितलं का मारलेलं बघा, हे का लय अवघड आहे बाबा. हा, मालकीन बाय, झालं का? हो मालकीन बाय, झालं का?
झाले झाले आता.
हा, तुम्ही तर काय कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसता ना बा आता.
तुम्ही धरतायत माझ्याकडे तसं.
हा, चमकताय नुसतं तुम्ही तर हिऱ्यागत हा.
आणि आता बघा बरं दिसतंय का नाही?
हा, आता व्यवस्थित दिसतंय.
आहे ना?
हा, झालं का मग तयार?
झालं की आता जेवायची तयारी फक्त.
गिरायकाची वाट बघायचं आता बनवून बसलोय आम्ही, आता गिरायकाची वाट बघतोय. आता कवा काय येईना त्या आणि आली म्हणजे इतकी येते ती गप्पा गप्पा की काय त्याला मापच नाही हा.
होते ना दादा, येते 5-10 मिनिटात होईल सुरू.
आहे का नाही?
तर आपलं होतंय नीट नीट नाही तर निमन अर्ध भात नाही झाला न रशी नाही उकाळली.
नीट नीटकं होतंय आपलं सगळं झालंय नीट. आज सगळं तयार आहे. रसा रसा तयार आहे, सगळं तयार आहे, भात बीत भाकरी सुद्धा हारागच भरलाय भाकरीने, एवढ्या भाकरी झाल्या का?
आज रेडी सगळं. नाही, भाकरीला लागते नाही तर नाही भाकरीला एक भी बसले की झालं जाते. दोघीच करायला लागलं, मलाच बसावं लागलं.
आणि ऋतुजा मॅडमचं काय चाललं? काउंटर मॅनेजर विलॉग सोडतात. हा. आळूस देऊ नका.
नाही हो, बसली.
तर मित्रांनो, चालू आहे आता सध्या. कॅप्टन, ते काय करायचं ते ह्याचं? तर आता निवांत बसलोय मित्रांनो, आता कस्टमर यायला चालू झालंय. मालकीण कस्टमर आलं की लगेच मालकीन बाईची काय असतं, लगेच मालकीन बाई म्हणा चला ताटं लावा, चला लगेच वा, लगेच आले पळतच येते लगे आतमध्ये किचनमध्ये, चला ताटं लावा लगेच. हा? होय.
आरला का आम्ही 7 किलो
लगेच पळतच येते आतमध्ये गिरायक आलं की लगेच लावा ताटं, चला लगेच जा, चला चला लगेच सुरुवात करा.